आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
सत्याचा अखेर विजय होतो. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की सत्ताधारी नेत्यांनी संविधानिक जी शपथ घेतलेली असते त्या शपथेनुसार कामकाज केले पाहिजे. संविधानिक शपथमध्ये कोणालाही हेतू पुरस्सर त्रास देणे, आकसापोटी राजकारण करणार नाही अशी जी संविधानिक शपथ घेतलेली आहे त्यांची त्यांना आठवण करून देत त्यांनी दिलेली प्रतिक्रिया. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी देवेंद्र रावसाहेब आखाडे, रुशांक चव्हाण, गणेश गारोळे यांनी रितसर लेखी तक्रार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा व शिक्षण अधिकारी बुलढाणा यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने याप्रकरणी चार गट शिक्षण अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमून चौकशी अहवाल सदर करण्यात आली. त्यानुषंगाने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. संबंधित तक्रारकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध मंत्रालय स्तरावर वरिष्ठांकडे संबंधित अधिकाऱ्यांच्या तक्रारी लेखी तक्रार करून त्यांची सुद्धा चौकशीची मागणी केली. सदर निलंबनासाठी काल शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. सातपुते यांनी बोगस अपंगाचे प्रमाणपत्र जोडून सेवेमध्ये त्याचा लाभ घेतला, इन्कम टॅक्स सूट मिळवली व मीडिया व पत्रकारांसमोर येण्याआधी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची परवानगी घेतलेली नसून शिक्षक आचारसंहितेचे पालन केलेले नाही, त्याचा टॅक्स सरकारला भरलेलं नाही, स्वतःचे मालमत्ता दायित्व सादर केलेले नाही, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच अन्वये सादर केलेली नाही. ती गोष्ट शासनापासून प्रशासनापासून लपवून ठेवली. त्यामुळे उपस्थित सर्व अवैध संपत्तीबाबत इन्कम टॅक्सकडे लवकरच त्याची सुद्धा तक्रार. याप्रकरणी प्रशासन वाचवण्याचा प्रयत्न करत असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाईची मागणी करण्यात आलेली असून पुढील कारवाई जर झाली नाही तर विभागीय आयुक्त यांच्या दालनासमोर आंदोलन करण्यात येईल. तसेच लवकरच माननीय नागपूर हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करण्यात येणार असून लवकरच सर्व शिक्षण विभागाचा भ्रष्टाचार बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. सदर शिक्षक दाम्पत्याला वाचवण्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात आहे, संगनमत आहे, त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी करणार आहे, अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया त्यांनी I B seven न्यूजच्या पत्रकाराशी दिल्या. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा दक्षिण.
नमस्कार, आपण पाहता I B C one news live. काल बुलढाणा येथे माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी आपले काही समर्थक आणि तक्रारकर्ते घेऊन सी ओ यांच्या कॅबिनमध्ये जे आंदोलन केले, त्या आंदोलनाला कितपत यश आले ते आपण प्रत्यक्ष माननीय डॉक्टर साहेबांकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. साहेब, काल तुम्ही सी ओ साहेबांच्या दालनामध्ये जे शिक्षक गजानन सातपुते मास्तर आहे यांच्या निलंबनासाठी आंदोलन केले, त्यामध्ये तिथे काय काय घडलं त्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा.
जे शिक्षक दाम्पत्य आहे, सातपुते शिक्षक दाम्पत्य, हे चुकीच्या पद्धतीनं शासकीय सेवेत नोकरी करत आहे, शासनाची दिशाभूल करत आहे. सदर दाम्पत्याला दोन अपत्यापेक्षा जास्त अपत्य आहेत आणि महाराष्ट्र शासनाची जी अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचची अधिसूचना म्हणते की लहान कुटुंबाची व्याख्या अशी आहे की पती पत्नी व दोन अपत्य, आणि त्यांना कायदा अंमलात आल्यानंतर दोन हजार आठ आणि दोन हजार दहा साली हे वाढीव अपत्य झाले म्हणून हे नोकरीत अनर्ह ठरतात नियमानं आणि कायद्यानं. तशा प्रकारचे हरियाणाचं सुप्रीम सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आलेलं आहे आणि मुंबई हायकोर्ट बेंच औरंगाबादचं सुद्धा एक जजमेंट आलेलं आहे. त्या अनुषंगानं आमच्या काही कार्यकर्त्यांनी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संबंधित शिक्षण अधिकारी आणि मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांच्याकडे रीतसर लेखी पुराव्यानिशी तक्रार केली होती आणि दीड वर्षापासून तक्रार करून देखील हे प्रशासन इतकं गेंद्याच्या कातडीचं आहे की या दोषी शिक्षकाला वाचवण्यासाठी आर्थिक देवाणघेवाण करून या शिक्षकाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि पाठीखाली घालण्याचा प्रयत्न करत आहे. आणि वारंवार आम्ही पत्र आणि निवेदनं दिले, त्याचा पाठपुरावा केला.